नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संचार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, पान क्रमांक सहा. मध्य रेल्वे सोलापूर विभाग, दिव्यांगांचे सवलत कार्ड प्रक्रिया आता ऑनलाईन. संचार प्रतिनिधी, सोलापूर, दिनांक सत्तावीस. सोलापूर रेल्वे विभागाचे दिव्यांगाचे सवलत कार्ड ऑनलाईन स्वरूपात काढले आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूर रेल्वे विभागाने बुधवारी पहिले ऑनलाईन दिव्यांग सवलतीचे कार्ड तयार केले आहे. पूर्वी हे ओळखपत्र काढायचे असल्यास स्वतः त्या व्यक्तीला आपल्या नजीकच्या रेल्वे स्थानकावरील तिकीट बुकिंग कार्यालयात येऊन आवश्यक ती कागदपत्रे सादर करणे बंधनकारक होते. आता घरबसल्या दिव्यांगांना त्यांची माहिती व कागदपत्रे H T P P slash dot slash दिव्यांग जन I D India enrail dot government dot in या वेबसाईटवर अपलोड करता येईल. दिव्यांगांना रेल्वे कार्यालयांना किंवा स्थानकावर प्रत्यक्ष जाण्याची गरज राहणार नाही, ज्यामुळे वेळ आणि खर्च वाचेल. सवलत कार्डाचे नूतनीकरण अधिक सोपे व जलद होईल. रेल्वे प्रक्रियेतील पारदर्शकता वाढेल. डिजिटल कार्ड थेट पी आर एस प्रणालीशी जोडली गेल्यामुळे आरक्षण प्रक्रिया अधिक जलद व सोपी होईल. या दिव्यांगजन कार्ड ॲप्लिकेशन सुविधेचा सर्व दिव्यांगजन बांधवांनी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा, असे आवाहन सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केले आहे. प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघटना संस्थापक कुर्डुवाडी शहराध्यक्ष संतोष कांबळे उर्फ अण्णा यांनी पाठवून दिले आहे. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग उद्योग उद्योजकता विकास आत्मनिर्भर कार्यशाळेचे रविवारी आयोजन. अहिल्यानगर, तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून जगभरात सर्वत्र साजरा केला जातो. त्याचे औचित्य साधून येथील दिव्यदृष्टी संस्थेतर्फे रविवारी सकाळी नऊ ते दुपारी दोन दरम्यान दिव्यांग उद्योजकता विकास आत्मनिर्भर कार्यशाळेचे आयोजन मार्केट यार्डमधील शेतकरी निवासातील आठरे पाटील सभागृहात होणार आहे. सर्व प्रवर्गातील दिव्यांगाच्या सर्वांगीण कल्याणासाठी शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती कार्यशाळेत दिली जाणार आहे. या योजनांचा दिव्यांगांना लाभ मिळवून देण्यासाठी दिव्यदृष्टी संस्था प्रयत्नशील आहे. कार्यशाळेत जिल्हा उद्योग केंद्र, अपंग वित्त विकास महामंडळ तसेच कौशल्य विकास व स्वयं रोजगार कार्यालयाचे सहाय्यक संचालक, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे तज्ज्ञ अधिकारी मार्गदर्शन करणार आहेत.
स्वतःचा व्यवसाय अथवा स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या सर्व प्रवर्गातील दिव्यांगांनी या कार्यशाळेत सहभागी व्हावे, असे आवाहन दिव्यदृष्टी संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. कार्यशाळेत मर्यादित प्रवेश असून प्रथम संपर्क साधणाऱ्या शंभर दिव्यांगांना कार्यशाळेमध्ये प्रवेश दिला जाईल. धन्यवाद.